गुरुचा प्रवेश कर्क राशीमध्ये होणार आहे. कर्क राशी गुरुची अत्यंत बलवान रासच मानली जाते. गुरु असेल कर्क राशीत, मंगळ असेल वृश्चिक राशीत आणि शनी महाराज असतील मीन राशीमध्ये. त्यामुळे याचा संमिश्र परिणाम जो आहे तो तूळ राशीवरती कसा होईल हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. 18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुचा प्रवेश कर्क राशीमध्ये होईल. मागील एक दोन व्हिडिओमध्ये मी ती तारीख 27 ऑक्टोबर सांगितली होती, पण ती अनावधानाने झाली होती. तर गुरुचा प्रवेश 18 ऑक्टोबर 2025 रोजी कर्क राशीत होणार आहे आणि तिथून पुढे तो 30 नोव्हेंबर 2025पर्यंत कर्क राशीतच असेल. तर या ठिकाणी गुरु, शनी आणि मंगळ तीनही ग्रह एका त्रिकोणात येणार आहेत. म्हणजे श्रद्धा, संतुलन आणि नवी दिशा या तीन तत्वांचा एक संगम होईल. म्हणून हा काळ तूळ राशीच्या व्यक्तींसाठी बदलांचा पण आशादायी असणार आहे. या काळामध्ये तीन महत्त्वाचे ग्रह तुमच्या जीवनावरती सखोल प्रभाव करतील आणि ते ग्रह जे असतील ते कर्म त्रिकोणातून गोचर करतील. म्हणजे गुरु दशम भावात, मंगळ धनभावात आणि शनी षष्ठम भावातून गोचर करेल. म्हणून ही जी ग्रहस्थिती आहे ना, ती तूळ राशींसाठी कर्मयोग आणि आत्मपरीक्षणाचीच आहे. गुरु तुमच्या प्रतिष्ठेचा एक प्रकाश वाढवतो आणि मंगळ तुमच्यातील आंतरिक शक्ती जागवतो आणि शनी वक्री अवस्थेत तुम्हाला संयम, नियोजन आणि तुमच्या अंतर्मनाची ताकद शिकवत असतो. कर्क राशीतला गुरु दशम भावात तेज, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास मिळवून देतो. गुरु जेव्हा कर्क राशीत येतो तेव्हा तो उच्च स्थितीतच मानला जातो. हा ज्ञान, सद्भावना आणि करिअर वृद्धीचा पण योग निर्माणच करतो. दशम भावातील गुरु तुमचं कर्म उजळवत असतोच, पण प्रतिष्ठा पण वाढवतोच आणि समाजामध्ये एक आत्मविश्वास आणि तुमच्याबद्दलची खात्री जाणवून देत असतो. कर्केतला गुरु हा अत्यंत बलवान मानला जातोच. हा गुरु ज्ञान, सद्भावना आणि करिअर वृद्धीचा योग निर्माण करून देतो. दशमभावातील गुरु तुमच्या कर्माला एक तेज आणतो आणि समाजामध्ये तुमच्याबद्दलची विश्वासार्हता वाढवतो. हा काळ तुमच्यासाठी एक रेकग्निशन पिरियड म्हणून ठरतो. ज्या कामात तुम्ही प्रयत्न करत होता त्याचं फळ तुम्हाला आता मिळेल. तुमची मेहनत, तुमचा संयम आणि तुमचं ज्ञान या तिन्ही गोष्टी एकत्र येऊन तुम्हाला अनेक अडचणीतून मार्ग काढून देतील. म्हणूनच गुरु, शनी आणि मंगळ यांचा तिघांचाही नवम पंचम योग तयार झालेला आहे. शास्त्र याबद्दल काय सांगतं? दशमे गुरौ कीर्तीही कर्मसिद्धिर भवत्येव. दशम भावातील गुरु व्यक्तीला कीर्ती आणि कर्मसिद्धी देत असतो.
त्याच्यामुळं एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा तूळ राशीच्या भोवताली फिरत राहील. तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचेल, तुमच्या प्रयत्नांना योग्य ओळख मिळेल आणि तुमचं आत्मविश्वास पुन्हा जागृत होणार आहे. याचबरोबर मंगळ वृश्चिक राशीत स्वराशीत बलवान असेल. आत्मशक्ती, गूढता आणि एक नव्या ऊर्जेचा झरा समजायला पाहिजे, कारण की मंगळ वृश्चिक राशीत स्वतःच्याच घरात असल्यामुळे तो अत्यंत सामर्थ्यवान होतो. ही स्थिती आत्मिक रूपांतरण घडवत असते. हा काळ तुम्हाला काय शिकवतो? शांततेतून शक्ती निर्माण करणं. तुमचं मन तीव्र पण केंद्रित बनेल. तुम्ही जे ठरवाल ते साध्य कराल, पण आता तुमच्या कृतींमध्ये आवेश नव्हे तर अचूकता असेल. गुप्त प्रेरणा, संशोधन, आध्यात्मिक साधना आणि मनाच्या गाभाऱ्यातील बदलही घडवून आणतो. हे सर्व बदल याच काळात घडत असतात. त्रिग्रही गुरु शनी मंगळ नवम पंचम योगात असल्याने एक संमिश्र परिणाम मंगळावर पण दिसतो आणि त्यामुळे तूळ राशीवर दिसतो. मंगलः स्वक्षेत्रे बलवान कार्यसिद्धी प्रदः. स्वतःच्या राशीत मंगळ असल्यास कृतीत आत्मविश्वास आणि फलप्राप्ती मिळते. तुम्हाला स्वतःची खरी क्षमता समजते. तुमचं मन स्थिर पण उद्दिष्ट पण दृढ बनवते. म्हणून ही वेळ तूळ राशीसाठी कशी आहे? एक आत्मविश्वासाला दिशा देण्याची आहे आणि ह्याचबरोबर त्या आत्मविश्वासाला गुरुचं बळ आहे, कारण की त्याच्यावर गुरुची दृष्टी आहे. शनी वक्री आहे मीन राशीत. संयम, आत्मनिरीक्षण आणि नवा दृष्टिकोन शनी जागवून देतो. शनी जेव्हा वक्री अवस्थेत जातो तेव्हा तो अंतर्मनाची तपासणी करतो. कुठं आपलं चुकतंय, आपण काय काय पावलं उचलली पाहिजेत याची जाणीव शनी करून देतो. वक्री शनी म्हणजे बाह्य संघर्ष नसतो, तर अंतर्गत शुद्धीकरण असतं. मीन राशीतील शनी तुमच्या भावनिक जगाला संतुलित करतो. तो काय सांगतो? आत्मपरीक्षण करा आणि मगच कृती करा, गडबड करू नका. कृती करताना आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि सहाव्या भावातील ही वक्री स्थिती तुम्हाला स्वतःचं जीवनशास्त्र शिकवते. शिस्त, आरोग्य, काम आणि जबाबदारी याचं एक सुंदर संतुलन तुमच्या आयुष्यात येतं. वक्री शनी शिक्षको धर्मज्ञो दीर्घदृष्टीही. वक्री शनी गुरुच्या रूपात कार्य करतो, जो संयम आणि दीर्घदृष्टी शिकवत असतो. त्यामुळे तुम्ही जुन्या चुका ओळखून त्यात आता सुधारणा करताल. अनेक ठिकाणी त्यांनी जुन्या चुका केलेल्या असतात मोठ्या मोठ्या व्यावसायिकांनी, पण अनुभवातून तुम्हाला ह्या वक्री शनीने शिकवलेलं असतं.
तुमचं मन स्थिर राहील आणि तुमचा आत्मविश्वास अजून खोलवरती जाईल. म्हणून हा काळ तुम्हाला जीवनाचा खरा अर्थ शिकवतो. व्यवसाय, करिअर आणि कृतीतूनच प्रगती होत असते. व्यवसाय आणि करिअरचा विचार केला तर त्यामध्ये कृती केली तर प्रगती होईल. गुरुचा प्रभाव तुम्हाला प्रेरणादायी नेतृत्व देतो, तुमचं काम लोकांपर्यंत पोहोचवतो आणि त्याला एक चांगली मान्यताही मिळते. मंगळ तुम्हाला धोका घ्यायची हिंमत देईल, तर शनी वक्री अवस्थेत पुढच्या पावलाची शहाणपणाने तयारी कशी करायची याची तयारी करून देईल. ही गुरु, शनी आणि मंगळाची जी संयोजना आहे ना, ही स्पष्ट काय सांगते? कृती करा, पण अंतर्मनातून निरीक्षण करा. तुमची शिस्त, सातत्य आणि शांतता याच तुमच्या पुढच्या प्रगतीच्या खऱ्या ताकद ठरतील. आर्थिक स्थितीवरती ह्याचा कसा परिणाम होईल? स्थैर्य, नियोजन आणि एक बुद्धिमान गुंतवणूक ह्या तिन्ही गोष्टींचा विचार केला पाहिजे. गुरु तुमचं उत्पन्न वाढवेल, पण शनी काय सांगतो? विचारपूर्वकच खर्च करा. हा काळ आहे बचत वाढवण्याचा आणि दीर्घकालीन योजनांचा. अचानक लाभ मिळू शकतो, पण तो बुद्धीने वापरणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून तुमच्या प्रयत्नांमधून स्थिर आर्थिक पाया तयार होईल. कुटुंबात ऐक्य, जोडीदारासोबत सहकार्य आणि परस्पर समजही वाढतो. जेव्हा आपण शांत होतो तेव्हा नाती अधिक बोलू शकतात. त्यामुळे शांत राहणं फार गरजेचं असतं. जास्त करून प्रतिक्रिया न देणं खूप चांगलं असतं जेव्हा तणावात्मक परिस्थिती तयार होत असते. ज्याचं स्नेह खरं असतं ती व्यक्ती अधिक सखोलवरती आणि थोडक्या शब्दात बोलते. त्यामुळे तुम्ही समजूतदार राहा, त्या घरातील तणाव त्यामुळे कमी होईल. संयम, ध्यान आणि पुनर्जीवन ह्यावरती ह्या तिन्ही ग्रहांचा प्रभाव पडेल. शनी सहाव्या भावातून गोचर करत असल्यामुळे आरोग्याकडे तर लक्ष दिलं पाहिजे, पण तो काळ निघून गेला, आता आरोग्याचा फारसा त्रास होणार नाही. गुरुचा आशीर्वाद तुम्हाला मन शांत ठेवायला मदत करतो, त्याचबरोबर निसर्गाशी संवाद ठेवायला पण मदत करतो आणि हेच तुमचं औषध असेल. मंगळाची ऊर्जा योग्य दिशेत वापरा, म्हणजे काय होतं, मनाला विश्रांती मिळते आणि शक्तीला एक चांगला प्रभाव मिळतो. आरोग्यम धनसंपदा हा मूलम, म्हणजे काय, आरोग्य हेच खऱ्या संपत्तीचं मूळ आहे, हे तुम्ही या धावपळीच्या जीवनात विसरू नये. तूळ राशीसाठी हा जो 45 दिवसांचा कालावधी असेल तो शांती आणि कृतीचाच आहे. गुरु तुम्हाला दिशादर्शन करेल, मंगळ शक्ती देईल आणि शनी संयम शिकवेल. व्यवसायामधून तुम्हाला अनेक चांगल्या ऑर्डर्सही मिळतील आणि नोकरीमधून सुद्धा तुम्हाला प्रशंसा मिळेल.
शांततेतून कृती करा आणि कृतीतूनच तुम्ही यश मिळवा, अडचणीतून मार्ग काढा. म्हणून ह्या 45 दिवसाच्या काळात बाह्य तेज आणि अंतर्मनाची शांतता या दोन्हीचं संतुलन तुम्हाला साधणार आहे. तुमच्या मेहनतीचं मित्रांनो कुठं ना कुठंतरी फळ हे मिळणार. कधीकधी ते अतिसूक्ष्म असतं, त्यामुळं फळ मिळालेलं सुद्धा आपल्याला लक्षात येत नाही, ते फक्त आपल्याला निरीक्षण करूनच समजतं. नाती अधिक अर्थपूर्ण बनणार आहेत. आरोग्य आणि मन दोन्हीही संतुलित राहतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पुन्हा स्वतःवरती विश्वास ठेवायला शिकताल. म्हणून त्या 45 दिवसात संतुलनातून तेज आणि संयमातून यश हा काळ आहे तुमच्या कर्माचं, तुमच्या श्रद्धेचं आणि तुमच्या तेजाचं कुठं ना कुठं तरी विश्व तयार करून देणार. याचबरोबर तूळ राशीचा जो राशीस्वामी शुक्र जो आहे तो सुद्धा अत्यंत सुस्थितीमध्ये गोचर करणार आहे. त्यामुळे राशीस्वामी आपला बलवान राहिला, सुस्थितीमध्ये राहिला तरीसुद्धा तूळ राशीच्या अनेक अडचणीतून मार्ग तो काढून देत असतो. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.